सर्व ज्ञानप्रेमी, कलाप्रेमी आणि साहित्यप्रेमी रसिक श्रोत्यांना सोलापूरहून रियाज हनीफ तांबोळीचा प्रेमपूर्वक आणि आदरपूर्वक नमस्कार, सुप्रभात. ज्ञानदीप या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्व रसिक श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आपण मागच्या तीन चार आठवड्यांपासून पालकत्वासंदर्भातला अभ्यास करतोय. पालकत्वाशी निगडीत वेगवेगळ्या संकल्पना समजून घेण्याचा आणि आचरणात आणण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर मी अनेक वेळा म्हटल्याप्रमाणे पालकत्व हा विषय रोजच्या रोज वाढत जाणारा, बहरत जाणारा, नवं काहीतरी शिकवत राहणारा आहे. अशाच एका वडील मुलाची म्हणजेच पिता पुत्राच्या स्वप्नपूर्तीची कहाणी घेऊन मी आज तुम्हा सर्वांसमोर आलो आहे. जगत कल्याणाच्या दृष्टिकोनातून, जनहिताच्या दृष्टिकोनातून जेव्हा एखादं स्वप्न पाहिलं जातं तेव्हा ते स्वप्न कशा पद्धतीनं साकार होतं आणि त्या साकारलेपणातून एका देशात काही भव्य दिव्य कसं उभं राहतं हे आजच्या कहाणीतून आपल्या सर्वांना शिकायला आणि अनुभवायला मिळेल. अमेरिकेत ब्रुकलिन नावाचं एक फार मोठं ब्रिज आहे. ते ब्रिज आज जे पर्यटन स्थळ म्हणून अनेक जण बघायला जातात, त्या ब्रिजच्या निर्मितीमागचा इतिहास, त्या ब्रिजच्या निर्मितीमागची कहाणी काय, त्याच्या व्हिडिओतनं मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो. जॉन रोबलिंग नावाचे एक शास्त्रज्ञ अमेरिकेत फार मोठे होऊन गेले. अत्यंत ख्यातनाम, लोकप्रिय तथा सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ ते. एकदा असेच विचार करत बसले असताना त्यांच्या डोक्यात विचार आला, आपले जे बंधू भगिनी कामावर जाण्यासाठी इथून निघतात, पूल नसल्यामुळे त्यांना जो जायला यायला त्रास होतो, त्यांचा जो बराच वेळ वाया जातो, त्यासाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे. त्यांनी त्यांचे जे मित्र आहेत त्यांच्यासोबत हा विषय चर्चेला घेतला आणि सगळेजण त्यांची चेष्टा करायला लागले. अरे तुला वाटतं का हा विचार पहिल्यांदा तुझ्या मनात आला आहे, तू काहीतरी करू शकतो, तुझ्या हातून हे होऊ शकतं, उगाच काहीतरी वेडा विचार का करतो, उगाच का तुझा वेळ वाया घालवतो, दुसऱ्या कोणत्या तरी कामावर तुझा वेळ गुंतव, दुसरा कोणता तरी विचार कर, मोठा हो, प्रसिद्धी मिळव, पैसा मिळव. असं सगळ्यांनी त्यांना वेड्यात काढण्याचा प्रयत्न केला. पण जॉन रुबलिंगच्या मनात जो विचार आला होता ते त्या विचारापासून फारकत घ्यायला मुळीच तयार नव्हते. कारण प्रयत्नांना यश हे मिळतंच हे त्यांनी आजपर्यंतच्या प्रत्येक निर्मितीत पाहिलं आणि अनुभवलं होतं. ते म्हणाले, हरकत नाही, जे मित्र या बाबतीत नकारात्मक बोलतायत आपण त्यांना सोडूयात आणि जे काही मोजके सकारात्मक विचार करणारे, सकारात्मक बोलणारे जोडीदार आपले आहेत त्यांच्या मदतीनं आपण हा विचार अंमलात आणण्याचा प्रयत्न करूयात. मग त्यांनी त्यांचे अन्य सगळे जे अभियंते मित्र होते, इंजिनियर मित्र, त्या सगळ्यांना सोबत घेतलं, तिथली आखणी केली, कशा पद्धतीनं पूल बांधता येतो याची एक रूपरेषा, याचा एक आखणीबद्ध आराखडा तयार केला आणि काम सुरू केलं. जवळपास काम पूर्ण होत आलं होतं, परंतु काही कारणास्तव तो पाया कच्चा राहिला होता. जसं काम पूर्ण होतंय तसं ते जॉन रुबलिंग तिथं असताना तो जो पूल आहे, त्याचं ते खांब आहे ते त्यांच्यावर कोसळलं आणि त्यात ते गंभीर जखमी झाले, प्रचंड मोठी दुखापत झाली. त्या दुखापतीत दुर्दैवानं त्यांची वाचासुद्धा गेली.
आता पाहिलेल्या स्वप्नाचं काय? आपण जे स्वप्न पाहिलंय ते अन्य सगळ्यांच्या हितासाठी पाहिलंय. या स्वप्नातनं कित्येकांचा वेळ वाचणार आहे, कित्येकांना मदत होणार आहे. काय जरी झालं तरी आपण हे स्वप्न पूर्ण करायचंच असा दृढ निश्चय त्यांनी मनी बाळगला होता. तो त्यांचा दृढ निर्धार होता. ते अंथरुणाला खेळले असताना त्यांची पत्नी एमिली हिला सारखी चिंता असायची. आता यांची अशा पद्धतीनं तब्येत झाली आहे, जखमा आहेत, गंभीर दुखापत आहे, वाचा गेली आहे, तरीसुद्धा हे अंथरुणावर पडलेले असताना अस्वस्थ आणि बेचैन आहेत. नेमकं काय आहे? आपण बघूया त्यांचं स्वप्न कशा पद्धतीनं पूर पूर्ण करता येतं. तेव्हा ती म्हणाली, त्याच्या हातवारे करत राहायचे. ती म्हणाली, तुम्ही हातवारे करून सांगा. त्यांचा एक मुलगा होता, वॉशिंग्टन रुबलिंग त्याचं नाव, तो आणि त्याची पत्नी इमिली या दोघांनी मिळून जॉन वॉशिंग्टनचं जे स्वप्न होतं मोठं ब्रिज बांधण्याचं, त्यासाठीचा जो आराखडा त्यांनी आखून दिलेला होता, ते अंथरुणावर असताना ज्या पद्धतीनं हातवारे करून सगळ्या गोष्टी सांगायचे, ते तीन चार महिने खर्ची घालून त्यांनी ते सगळे समजून घेतले, ती भाषा आत्मसात केली आणि मंडळी काही महिन्यात ते ब्रिज पुन्हा नव्यानं तयार झालं. जेव्हा जॉन रुबलिंगना कळलं आपल्या पत्नीने, मुलाने अन्य अभियंतेसोबत घेऊन हे ब्रिज तयार केलं आहे, तेव्हा ते तिथं ती ब्रिज पाहायला गेले. ते ब्रिज पाहून येतात न येतात तिथंच त्यांची प्राणज्योत मालवली. म्हणजे एखाद्याचं जे जीवन असतं ते जीवन फक्त आणि फक्त त्या स्वप्नासाठी, स्वप्नपूर्तीसाठी असतं की काय, असा एक प्रश्न आपल्याला पडून जातो. ध्येयवाद कशाला म्हणतात, आशावाद कशाला म्हणतात, दुर्दम्य इच्छाशक्ती कशाला म्हणतात, याचं उत्तम आणि मूर्तिमंत प्रतीक म्हणजे जॉन रुबलिंग आणि त्यांचं राहिलेलं नव्हे थांबलेलं स्वप्न पूर्ण करणारा त्यांचा सुपुत्र वॉशिंग्टन रुबलिंग आणि त्यांची सुविद्य सहधर्मचारिणी एमिली या तिघांप्रती व्यक्त करावी तेवढी कृतज्ञता थोडी आहे आणि त्यांचे मानावेत तेवढे आभारही कमी आहेत. यातून मला सांगायचं काय होतं, ही कहाणी आज मी का सांगितली, कारण आपण बघतो आपल्या आधीची जी पिढी आहे ती वडिलांच्या व्यवसायाची प्रगती करण्यासाठी, वडिलांचा जो कोणता उद्योग आहे तो पुढं नेण्यासाठी किंवा वडिलांनी पाहिलेलं त्यांच्या हातून अर्धवट राहिलेलं स्वप्न साकारण्यासाठी जशा पद्धतीनं धडपडायची, तशीच आज पालक म्हणून आपल्या आईवडिलांची जबाबदारी आहे. जर आपलं मूल एखाद्या क्षेत्रात जाऊ इच्छित असेल, तो जर खेळाडू होऊ इच्छित असेल, गायक होऊ इच्छित असेल, शिक्षक प्राध्यापक होऊ इच्छित असेल, डॉक्टर इंजिनियर होऊ शिक इच्छित असेल, तर आपण आपल्या प्रतिष्ठेसाठी त्याचं उमलणारं स्वप्न कोमेजून न जाऊ देता आपण त्याच्या स्वप्नासोबत राहूयात. जसा हा जॉन रुबलिंग याने पाहिलेल्या स्वप्नासोबत त्याचा मुलगा वॉशिंग्टन रुबलिंग होता, तसं आपण वॉशिंग्टन रुबलिंगसोबत जॉन रुबलिंग होता. म्हणजे वडिलांच्या स्वप्नासोबत असणाऱ्या मुलाची कहाणी आज ऐकली, मुलाच्या स्वप्नासोबत असणाऱ्या वडिलांची कहाणी आपल्या घरात निर्माण करूयात, हेच मी सर्वांकडनं आशा बाळगतो. कारण मध्यंतरी एक खूप सुंदर वाक्य ऐकलं होतं जे पती पत्नीच्या नात्याबाबतीत होतं. ते म्हणतात, पतीच्या स्वप्नावर पत्नी किंवा पत्नीच्या स्वप्नावर पती, म्हणजे एका कोणाच्या तरी स्वप्नावर जेव्हा दोघं काम करायला लागतात तेव्हा ते स्वप्न अत्यंत वेगानं पूर्ण होतं. तसंच आपण पिता पुत्रांच्या बाबतीत, आई वडील मुलांच्या बाबतीत ही पद्धत अवलंबण्याचा प्रयत्न करूयात. सर्वांचा आजचा दिवस आनंदमय, मंगलमय आणि चैतन्यमय जावो या शुभेच्छेसह थांबतो. शुभ दिवस. नमस्कार.